शांताराम, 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 शांताराम.
देवा देवा.
आलात का देवलात? मला आत येताना लय खेळत कस येताय म्हणून.
आणि तूच म्हणली ना.
काय म्हणले मी? काय म्हणले?
दररोज पिण्या म्हणून म्हणली ना, नाही का?
मी म्हणले, काय म्हणले मी?
पाण्याला जाताना म्हणले ना मला.
जरा डोकं ठिकाणावर ठेवी जा, काय नाही उघडे ठेवून ऐकत जा. मी काय म्हणले होते तर? मी म्हणले, मी चालले पाण्याला, घर उघडे, घरात कुत्रं शिरण दार लावले, तर दारू लावण्या म्हणले होते.
तरी मी विचार करायलो.
हजार सांगायला तुम्हाला, दारू सोडा, दारू सोडा, दारू सोडा म्हणून.
तू उलट दोस्त आहे.
काय इथं बसते?
इथे दारूलाच पैसे नाही, सोडा कोणाचा बापाचा आणू.
ते सोडा म्हणत नाही हो.
मग?
दारू प्यायची सोडून द्या म्हणते.
पण कमवून
25 माणसं मेलेत म्हणते दारू पिऊन.
अक्कल नाही त्यांना. उली उली पाणी टाकतात, डबल पाणी टाकावं लागते. मी किती दिवसापासून प्यालो, एकदा तरी मेलो का मी?
अहो, पाणी कमी जास्त टाकलेलं काही फरक पडत नाही. ती दारूच अशी विषारी असती म्हणा. 25 माणसं मेलेत म्हणून सांगायले ना.
कोण्या येड्यानं सांगितलं तुला?
कोणी येड्यानं नाही सांगितलं. कालचा पेपर वाचून बघा, पेपर छापून आले.
काय म्हणून?
दारू पिऊन 25 माणसं मेली म्हणून.
उद्यापासून बंद.
खरंच ना दारू बंद?
नाही, पेपर बंद. काय कामाचं असं काही बाई लिहून आलं, त्याला मरायला घ्यायचं का पेपर?
काय माझ्या बापाला बुद्धी सुचली आणि ह्याच्या गळ्यात बांधलं, नाही तर याला कोणी देऊन गेलं पोरगी कोणी?
मला?
हो हो, तुम्हालाच.
मुखी बस, या हिरोला कोणी देत नाही.
हा हा हा, बघितलं का हिरो? अहो, तुम्ही नुसते हिरो नाही, हिरो होंडा आहेत, हिरो होंडा.
आणि चित्र असून म्हणाली पुन्हा कोणी देत नव्हतं.
कोणी देत नव्हतं, उगा गुपचूप बसा.
तुला काय ढेकळं माहिती आहे का? पाच बाया माया मागा फिरायला आज बी पैसे घेऊन.
काय?
दादा, माया संग लग्न करा, किती पैसे जाऊ द्या.
दादा बी म्हणाले तर लग्न बी करा म्हणाले.
तुला काय कळते? असे अवघड काम दादा भाऊ म्हणून करून घ्यावं लागते.
वा रे वा, दादा आणि तुमच्या त्या बहिणी बरे आहेत हो, बरे आहेत.
उद्यापासून तू शेजाऱ्याकडेच बघत बस.
अहो, तसं नाही म्हणत मी.
मग?
ते आपल्या शेजारचे जाधव साहेब आणि त्याची बायको कस्तुराबाई बघा कसा सोन्यावानी संसार करतात तर.
आणि आपण का लोखंडानी करायलो का?
अहो, तसं म्हणी ना बा. ते जाधव साहेब त्या कस्तुरीला कसं ठेवतंय हे बघा म्हणते.
मग काय का?
जाधव साहेब त्या कस्तुरीला कसं ठेवतंय हे बघा म्हणते.
आणि मी का तुला सोडून द्यालो का? मी बी ठेवूनच घेतलं ना.
अहो, तसं म्हणी ना बा.
मग?
त्यांच्या घरात कशी शांती नांदती हे बघा म्हणते.
ए थुथरी आहे, त्या शांतीचं नाव माया पुढे काढायचं नाही. 15 दिवस अहमदपूरला आणि 15 दिवस लव्याला, काय त्या शांतीचं नाव घ्यायला माया पुढं?
अहो, ती शांती नाही, तुम्हाला ते येऊन जाऊन ती शांती दिसती नजरा पुढे.
मग?
शांतता म्हणाली मी, शांतता.
मी काय नाचायलो हो काय?
नाचाय लोका.
सुतर वासून जाधव साहेब काय दिवा लावला त्यानं?
काय दिवा लावला? अहो, महिन्याला पगार झाले की नवी साडी आणते.
तीनदा झालं उचकना
आणते म्हणून सांगते.
होय.
हा, काय?
आणि मी नाही आणली का तुला साडी?
कवा आणली?
ध्यान कर.
तुम्हीच ध्यान करा कवा आणली.
लंडी करू नको.
तुम्हीच ध्यान करा, तुमच्या लक्षात आहे का बघा कवा आणली तर.
ध्यान कर.
हो, तुम्हीच करा ध्यान, मला माहित.
सांगू?
हो, सांगा बघ.
आता सक्रात येईल तर 3 वर्ष होतात.
आहे का याच्या जीवाला लाज? 3 वर्षाला एक साडी आणते बायकोला.
मधी का आणणार नव्हतो का मी?
मग कुठं बिघडलं?
तू माहेरी गेली होती.
अहो, माहेर गेली का तुम्हाला सांगून गेलते का साडी आणू नका म्हणून?
आणि तो माप हा
काय साडीचं माप? तुमच्या टपऱ्या बापानं घेतलं होतं का साडीचं माप? माप झंपराचं असते का साडीचं?
साडीतलं काही कळते का तुला?
मला नाही, तुम्ही कुठं, तुम्हालाच कळते साडीतलं, मी कुठं नेसते साडी, तुम्हाला नाही कळते.
आता येडी आहे, काही काही साडीला झंपलाचं फीस चिटकून राहते, काही काही साडीला पदरही नसते आणि काठही नसते. नवऱ्याच्या मनात आलं तर धोतर म्हणून नेसता येते, बायकोच्या मनात आलं तर साडी. आणि थुतर वाजून साडी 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 आलं म्हणजे काय लय वाघ मारला का?
अहो, नसती साडीच नाही म्हणत.
मग
15 दिवसाला सिनेमा बघायला घेऊन जाते.
कोणाला?
कस्तुरीला.
बापू
8 दिवसाला हॉटेलमध्ये नेऊन काय बी खाऊ पिऊ घालते.
कस्तुरी?
हो, कस्तुरीला रोज गार्डन मध्ये फिरायला घेऊन जाते.
कस्तुरी?
हो, कस्तुरीला. तुम्ही कधीतरी नेता का?
मला काय नको वाटते का? रोज घेऊन फिरा वाटते, पण तिच्या नवऱ्याला कैल्यावर मारील ना बद बद.
तिला नाही, मला म्हणते, मला निघाला तर थोबाड करून तिला घेऊन. तुम्ही मला एकच सांगा, तुम्ही दारू सोडणार आहेत का नाही?
आता तर कमाल झाली ती.
तुम्ही दारू सोडणार आहेत का नाही?
आता काय करते?
तुम्ही दारू नाही सोडली तर मीच तुम्हाला सोडून देते. हो दे.
बरोबर दारू
हो, बरोबर दारूसाठी सोडते.
असा चांगला नवरा सोडते.
चांगला, लय गुण चांगला.
आणि होय, समजा मला सोडून दिल्यावर मग एकलीच राहते का?
एकली कशी राहील, मी बी दुसरा करते. हा,
आणि मला काय रोग आला का?
तुम्ही दारू ढोसायला माझं ऐकणत म्हणून सोडते तुम्हाला.
आणि समजा हो दुसरा केला आणि ती पिऊ लागला तर मग?
त्याची बिवारी सामान्य वाट पाहिजे, तिसरा करीन.
आणि ती पिऊ
चौथा करते, चौथा. तुमचा टकोर हैवानाचा झेंडाच लावते आता. हा,
अगं येड भंगाडी, वर्षा वर्षाला वर्षा वर्षाला बदलाला नवरा म्हणजे तुला का नगरपालिकेचा अध्यक्ष वाटला का? घडी घडी बदला
हे कसं बोलायचं सुचत आहे, कसं सुचत हे बोलायचं?
मारती का काय?
मारते थोबाड फोडते. हा,
लोक गोळा करू नको,
लोक गोळा करू नको. असं झुलत आल्या तमाशा दाखवले लोक गोळा होणार नाही तर काय होणार?
तुम्ही आपापल्या घरी सुधरा. काय नाटक सोंग नाहीये.
त्या लोकांना काय म्हणणं का आलंय, खुंदळ खुंदळ मारतील. हा,
मी लय डेंजर माणूस आहे. मी आवाज
माहिती हे डेंजर, लई डेंजर. आवाज बिवाज म्हणायचा मग डोकं उठून नका सांगायला मी.
मारती मला बापो, आता तर डोसक्यावर पाणी गेला
मारते नाही, थोबाड फोडते मी. हो हो, तुम्हाला का भीती वाटलं काय? हा, जा म्हणाले गुन्हा बाहेर जाईन ना, डोसक्यावर पाणी थांबायला जागाच कुठे?
मला.
हो हो, मारते, भीती वाटलं काय?
तू असं टच गोईंग करून बघ.
जा म्हणाले गुन्हा बाहेर.
तुम्ही गुन्ह्यानं बाहेर जा म्हणाले.
खामोश.
गुन्ह्यानं जा म्हणाले तुम्हाला. तुम्हाला गुन्ह्यानं जा म्हणाले ना? हा, उगा माणूस ऐकून घ्यायला कवापासून टरल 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 टरल.
आता तू मेली, आता काऊन लपायली?
अहो, तुमचं थोबाड फिरलंय, मी जागा सोडली नाही बाबा, नाही मी जागेवरच आहे. म्हणा का म्हणला पाहिजे, इकडे थोबाड करा.
आता तू नुसतं हातच लावून बघ.
अहो जा म्हणाले गुन्ह्यानं, मार खाऊ नका तुम्ही. हा.
तुला तुकडे तुकडे करतो ते.
तुम्हाला बाहेर जा म्हणाले गुन्ह्यानं.
इल्लू तुकडे करतो ते.
तुम्हाला जा म्हणाले बाहेर मी, हा?
मारत की.
तुम्हाला मी बाहेर जा म्हणाले.
हात लावून.
तुम्हाला मी बाहेर जा म्हणाले.
आता मेली गड्या तू. आता तर तो काहीच खरं नाही. आता तू नुसता हातच लावून बघ.
अहो जावं गुन्ह्यानं बाहेर.
आता नुसता असा हात लावून बघ.
जा म्हणा या गुन्ह्यानं तुम्हाला.
तुला खत्तम.
तुम्हाला गुन्ह्यानं जा म्हणाले मी.
तुकडे तुकडे ते.
गुन्ह्यानं जा म्हणाले बाहेर मी.
आता नुसता
तुम्हाला गुन्ह्यानं जा म्हणाले बाहेर मी.
तुला लई मारलं असतं मी, पण हात पुरत नाही म्हणून गुपचूप बसलो.
रिकामी नाही मार खायला, स्वतः कष्ट करून जगवते आणि तुम्हाला बी जगवी तेव्हा मारायची हिंमत होती. हा.
दुश्मनाला मारल्या सारखी मारली.
दुश्मन तर तुम्ही नाही, सात जन्माचे दुश्मन आहे.
काय कामाचं भांडण बंद आजपासून.
आता बसलं का टक्कर? रोज पाया पडून सांगितलं, हात जोडून सांगितलं, नाही आलं ध्यानात. आज गालात पडल्यावर आलं का ध्यानात?
सुई आवाज यायले. बंद आजपासून. खुश आहे का तू?
आता कोण्या बी बाईच्या नवऱ्यानं दारू सोडल्यावर त्याची बायको खुशच होणार ना. मग तुम्ही दारू सोडली तर मी खुश.
गरम लागायला.
लागते, नवीन नवीन आहे ना, तुम्हाला सवय नाही ना मार खायची. एकदा झाली ना सवय, मग काय नाही वाटत.
बंद आजपासून बस. तू खुश?
तुम्ही दारू सोडली तर खुश.
मी बी खुश.
मग मी बी खुश.
गरम लागायले, गरम लागायले. बंद आजपासून.